दिला. ज्योतिबा सावित्रीबाईकडे आश्चर्याने पाहू लागले. ते म्हणाले, सावित्री, तू मोलाची बोललीस, कारण मुलींसाठी शाळा काढावी पाहिजे, पण मुलीला शिकवणार कोण? सावित्री म्हणाली, मी शिकवीन. ज्योतिबा किंचित हसू असे. ते गंभीरपणे म्हणाले, पण तुला कोण शिकवणार? सावित्री आत्मविश्वासाने म्हणाली, तुम्ही शिकवा, मी शिकेन आणि शिकवेन. ज्योतिबाला नव नवा विचार, नवी प्रेरणा मिळाली आणि ज्योतिबाने पहिली शाळा आपल्या घरीच सुरू केली. मुलींची पहिली शाळा, तिथले पहिले शिक्षक महात्मा ज्योतिराव फुले आणि पहिली विद्यार्थिनी सावित्रीबाई. अण्णा मास्तर म्हणाले, सावित्री ज्ञान संग्रह, ज्ञान ज्ञान साधन करते. अठराशे अठ्ठेचाळीस साली भिंडावाडा येथे महात्मा फुलेंनी शाळा सुरू केली आणि त्या शाळेची शिक्षिका त्या शाळेची पहिली शिक्षिका सावित्री झाली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते.